आमचे चक्काजाम आंदोलन चालू आहे त्याचप्रमाणे आज नांदेड जिल्ह्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी चक्काजाम केलेला आहे हा चक्काजाम जो आहे या सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीच्या अगोदर जे शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू पंचेचाळीस हजार गावांमधील बहिणीला एकवीसशे त्यांनी वादा केलेला आहे हे हे वादे त्यांनी पूर्ण करावे यासाठी आमच्या आंदोलनाचं नाव आहे या होता त्या धर्तीवर आम्ही आज नांदेड जिल्ह्याच्या वतीने आंदोलन केलेलं आहे त्याचप्रमाणे काल अर्धापूर मुखेड भोकर या ठिकाणी हे भाग जो आहे केळीचा भाग आहे हाताला हाता तोंडाशी आलेला घास त्या शेतकऱ्याच्या या पावसामुळं आणि वादळी वाऱ्यामुळं पूर्ण केळी नाही सुपडा साफ झालेली आहे त्यामुळं या त्या शेतकऱ्यांचे सरसगट पंचनामे करून शेतकऱ्यांना तीन लाख रुपये हेक्टरी देण्यात यावे अन्यथा हे जे आंदोलन आम्ही केलेलं आहे हे लोकशाही पद्धतीने केलेलं आहे यापुढे जर आमच्या मागण्या त्वरित पूर्ण नाही केल्या तर शिवसेना स्टाईलने आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही